नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपन मैदान पार पडतंय, पुरंदरचा छावा. या मैदान मित्रांनो 1 नंबरला बक्षीस असणार आहे 1.5 लाख रुपये, 2 नंबरला असणार आहे 1 लाख रुपये, तर 3 नंबरला असणार आहे 71,000. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान आज पार पडतंय. आणि या मैदानाचं वेगळं पण म्हणजे मित्रांनो, जी गाडी गटामध्ये 2 नंबर उतरेल त्या गाडीला सुद्धा मेगा फायनल घेऊन आकर्षक असं बक्षीस देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या मोठमोठे महारथी पाहताना दिसतीलच, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा पाहायला मिळतील. पण आपल्या सर्वांच्या लक्षात विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? हा सर्व जो विठ्ठल नाना प्रेमी असतील, तेजा प्रेमी असतील यांना प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा उद्या एका मैदानामध्ये दिसणार आहे. तर ते मैदान कोणतं आणि फिक्स व्हायला कोण असेल याच्यावरती व्हिडिओ लवकर घेऊन येत आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, आजच्या पुरंदर छावा या मैदानात दिसेल का? तर मित्रांनो, तेजा आजच्या मैदानात दिसणार नाही. तर येणाऱ्या मैदानासाठी तेजाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच या आजच्या पुरंदर छावा या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.